नमस्कार, आपण पाहता DIGITAL MUMBAI VARTA. आपण आहोत विक्रोळी पॅंथर नगर येथे. आपण भेटत आहोत माजी नगरसेवक सुरेश आवळे सरांना. तसेच शिंदे गटात त्यांची नियुक्ती झालेली आहे ईशान्य मुंबई विभाग प्रमुख म्हणून. सर नमस्कार, DIGITAL MUMBAI VARTA channel तर्फे आपले स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी गेल्या एक वर्षापूर्वी आदेश दिले होते की यांचं पुनर्वसन तुम्ही विक्रोळी किंवा घाटकोपर पूर्व या परिसरात करावे. त्या आदेशाला 2 वर्ष होत आली, परंतु महानगरपालिकांनी सर्व नेते मंडळी आज महाराष्ट्राच्या नगरपंचायत, महानगरपालिका या ठिकाणी इलेक्शन चालू असल्यामुळे जिकडे तिकडे अडकलेत. त्या संधीचा फायदा घेऊन अचानकपणे विक्रोळी पोलीस स्टेशनचा पोलीस बंदोबस्त घेऊन या ठिकाणी थोडं कारवाईला सुरुवात करणार होते. आम्हाला काही महानगरपालिकेच्या माध्यमातून माहिती मिळाली. अचानक रात्री 10:30 वाजता माहीत पडलं की इकडे तोडक कारवाई करणार आहे. आता हे बंदोबस्त घ्यायला तर 15 दिवस लागतात. अगोदर 15 दिवसापूर्वी या लोकांनी बंदोबस्त घेतला, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचा ही माहिती करून दिली नव्हती. रात्री माहीत पडल्यानंतर इथल्या स्थानिक रहिवाशांना आम्ही सांगितलं की बाबा इथं तोडक कारवाई. काही लोकांनी विक्रोळी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली, ज्या ठिकाणी बंदोबस्त मिळणार होता. महिला वर्ग पॅंथर नगरच्या गेटवरती संपूर्ण जमा होत्या. आमचं म्हणणं एकच आहे की जर तुम्ही इथं थोडं कारवाई करताय, ही जुनी लोक आहेत, ही आज लोकांनी घर नाही बांधलंय, 1-2 फूट वाढलं असेल त्यांच्याकडनं, परंतु ही जुनी लोक गेली 40-45 वर्ष या ठिकाणी वास्तवास आहेत, त्यामुळे त्यांना न्याय मिळणं अपेक्षित आहे. आम्ही काय महानगरपालिकेच्या कुठल्या गोष्टीला विरोध करत नाही, नाला कटिंग करू नका बोलत नाहीये, परंतु ही पात्र लोक आहेत. तुम्ही इतकी प्रक्रिया हार्ड राबवताय, यातले 80% लोक तुम्ही अपात्र ठरवताय. 80% लोक का अपात्र होतील? 40 वर्ष जर इथं राहतात, त्यांच्याकडे 2000 पूर्वीचे सगळे कागदपत्र आहेत, 2011चं पात्र होतोय, 2015चं पात्र होतोय, मग ही 40-40 वर्ष जुनी लोक अपात्र का करताय? आमच्या त्यांना एकच विनंती असेल की तुम्ही ही प्रक्रिया पुन्हा एकदा राबवावी आणि ती सहाय्यक अभियंता मेंटेनन्स डिपार्टमेंट यांच्या अध्यक्षतेखाली राबवावी. ते कुठल्याही कॉलनी ऑफिसरकडे देऊ नये. कॉलनी ऑफिसर जो क्रायटेरिया लावतात आहे तो त्यांच्या क्रायटेरियामध्ये हे सगळं बसत नाही आणि कॉलनीच्या अधीन अजून हा एरिया झालेला नाहीये. कोर्ट कचेरीमध्ये कलेक्टर किती हेअरिंग चालू आहे आमची.